टिफिनसाठी 10 ते 12 मिनिटात बनणारी शिमला मिरचीची भाजी झटपट बनली जाते आणि चविष्टही तेवढीच लागते. तर आपण ह्या शिमला मिरचीच्या भाजीत आपल्या खाऊच्या डब्यात उरलेलं जे फरसाण असतं किंवा शेव असते, चकली असते, याची बारीक भरड करून आपण इथे बेसनच्या जागी हे वापरणार आहोत. तर तुम्ही सुद्धा असं उरलं सुरलेलं चिवडा फरसाणची पूड फ्रीजमध्ये करून ठेवा आणि शिमला मिरचीची कधी भाजी केली तर नक्कीच यामध्ये पेरा. जर तुम्हाला ते वापरायचं नसेल तर इथे अख्खी शेव वापरली तरी सुद्धा चालेल. भाजी एकदम उत्कृष्ट आणि चविष्ट लागते. तर 10 ते 12 मिनिटात बनणारी भाजीची रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर जरूर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशी भाजी नक्की करून पहा. बेसन वापरणार त्या जागी तुम्ही हे उरलं सुरलेलं जे शेव फरसाण आहे ते वापरून नक्कीच भाजी बनवा. रेसिपी आवडली तर जरूर लाईक.